Satara Lok Sabha महायुतीचे उमेदवार श्रीमंत छत्रपती udayanraje भोसले यांच्या प्रचारानिमित्त नागठाणे, तालुका सातारा येथे प्रचारसभा आयोजित करण्यात आली होती. यावेळी बोलताना आमदार शिवेंद्रसिंहराजे भोसले हे म्हणाले, लोकसभा निवडणूक ही देशाच्या भवितव्याच्या हिताची असते. भारताची जबाबदारी, भारताचे नेतृत्व आणि भारताचे संरक्षण कोण करू शकतो आणि कुणाला पंतप्रधान म्हणून आपण बसवायचे याच्यासाठी ही निवडणूक असते. देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदीच होणार आहेत आणि लोकसभेत भारतीय जनता पक्षाचं आणि घटक पक्षांचं सरकार येणार आहे. म्हणूनच श्रीमंत छत्रपती udayanraje भोसले यांना निवडून आणून आपण आपल्या सातारा जिल्ह्याचे प्रश्न सोडवण्यासाठी लोकसभेवर पाठवायचे आहेत. यासाठी आपण सर्वांनी एकत्र येऊन काम केलं पाहिजे, असे विचार आमदार शिवेंद्रसिंहराजे भोसले यांनी व्यक्त केले आहेत.
आपलं सगळ्यांचं जे केंद्रबिंदू असलं पाहिजे ते म्हणजे ही लोकसभा देशाच्या भवितव्याची आहे. ही निवडणूक देशाच्या भवितव्याची आहे हे लक्षात घ्या. ही निवडणूक तुमची माझी इथं स्थानिक पातळीवरची किंवा आपल्या स्थानिक कामांची, स्थानिक जे काही आपले प्रश्न आहेत म्हणा किंवा स्थानिक अगदी मी म्हणतो वादविवाद, ह्याची ही निवडणूक नाही आहे. ही आपल्या भारताची जबाबदारी, भारताचं नेतृत्व आणि भारताचं सगळ्यात महत्वाचं म्हणजे संरक्षण हे कोण करू शकतं आणि कोणाला पंतप्रधान म्हणून आपण बसवायचे ह्याच्यासाठी असणारी ही निवडणूक आहे. त्यामुळं माझी आपल्याला विनंती की थोडं आपण सुद्धा आपला दृष्टिकोन जो आहे निवडणुकीचा हा थोडा मोठा केला पाहिजे. तुम्ही जर इथल्या भांडणांमध्येच लक्ष घालत बसला मतदार म्हणून तर आपण कुठेतरी चुकणार आहे हे लक्षात घ्या. इथले स्थानिक विषय म्हणजे माझ्या गावचा रस्ता, माझ्या गावची पाणी पुरवठा योजना, माझ्या गावचं समाज मंदिर, एवढ्या पुरता आपण जर मर्यादित विचार करून लोकसभेची निवडणूक लढवत असलो किंवा लोकसभेच्या निवडणुकीमध्ये मतदानाचा निर्णय घ्यायला जाणार असलो तर आपण निर्णय चुकीच्या पद्धतीनं काहीतरी घेऊ आणि मग आपल्याला पश्चाताप करायला लागेल, हे आपण सगळ्यांनी लक्षात घेतलं पाहिजे. म्हणून देश भारत ह्याच्यावर आपण सगळ्यांनी प्रकर्षानं या निवडणुकीत लक्ष केंद्रित केलं पाहिजे. इकडं आपलं लक्ष असलं पाहिजे. आज इथं बसलेल्या सगळ्यांना म्हणजे तुम्ही सगळेजण आहात, रोज वर्तमानपत्र बघता, आता सोशल मीडिया आले, सगळ्यांच्या फोनवर व्हॉट्सअप आहे, सगळ्यांच्या फोनवर इंस्टाग्राम आहे, सगळ्यांच्या घरामध्ये मुलांकडं, अगदी महिलांकडं, सगळ्यांकडं सोशल मीडिया आले. आता वर्तमानपत्र पण बातम्यांसाठी उघडायला लागत नाही. पण या सगळ्या ह्याच्यातनं तुम्ही जे काही आपण टीव्हीवर सगळीकडे बघतो, इथं बसलेल्या एकानं मला उठून सांगावं की नरेंद्र मोदी हे देशाचे पंतप्रधान होणार नाहीत असं या निवडणुकीचं चित्र आहे. थांबवा, कुणाच्या जरी मनामध्ये ही शंका आहे का? देशाचे पंतप्रधान हे नरेंद्र मोदीच होणार आहेत आणि लोकसभेमध्ये भारतीय जनता पार्टी आणि मित्र पक्षांचंच सरकार येणार आहे. ही काळ्या दगडावरची रेष आहे. त्यात मी काय खोटं बोलतोय का तुम्ही सांगा. आणि मग असं असताना एवढं आपल्याला सगळं दिसत असताना, एवढं आपल्याला सगळं देशातलं वातावरण कळत असताना प्रवाहाच्या विरोधात आपण विचार तरी कशाला करायचा हा माझा तुम्हाला सगळ्यांना प्रश्न. ती काय माहित नसणाऱ्यांना काय माहित दिसतं. मग असल्या आम्ही आज एकत्र आहोत, आम्ही भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी आहोत, आम्ही पक्षासाठी आणि नरेंद्र मोदींसाठी आम्ही एकत्र आलोय, एकत्र काम करतोय. आणि उमेदवार म्हणून ज्यावेळेला udayanrajeंचं नाव पार्टीकडनं घोषित झालं तेव्हापासून त्यांना निवडून आणण्यासाठी आम्ही सर्वजण, भले मागं संघर्षात आम्ही गेलो असतो तरी आम्ही पार्टीशी प्रामाणिकपणे काम करण्याचं म्हणजे निर्णय केलाय, निश्चय केलाय आणि पक्ष आणि पक्षाशी प्रामाणिक राहून काम करायचं या भूमिकेतनं आम्ही सगळेजण एकत्र आहोत. त्याच्यामध्ये राजकीय स्वार्थ ना त्यांचा आहे ना माझा आहे. माझी तर निवडणूक पुढे आहे, माझी अजून निवडणूक यायला 5-6 महिने आहेत, तोपर्यंत अजून काय घडामोडी होतात माहित नाही. पण असलं कुठलंही कोणी सांगत असलं तर कृपा करून असल्या गोष्टीवर विश्वास ठेवू नका. असलं काही नाही. फक्त आणि फक्त भारतीय जनता पार्टी आणि मोदीजींना आपण ताकद द्यायची आहे. मोदीजींच्या बरोबर आपला सातारचा खासदार तिथं त्यांच्या बरोबर बसलेला असला पाहिजे. ज्या वेळेला टीव्हीमध्ये आपण संसदेचं कामकाज बघू, ज्या वेळेला टीव्हीमध्ये आपण संसदेचं कामकाज बघू त्यावेळेला मोदीजींच्या शेजारी माग आपला खासदार म्हणून udayanraje आपल्याला दिसले पाहिजे. आणि आपण सुद्धा म्हटलं पाहिजे की आमचे खासदार आम्हाला टीव्हीवर तिथं दिसले. त्यामुळे हे आपण लक्षात घ्या आणि म्हणून त्या दृष्टीने आपण सगळ्यांनी निर्णय करून कामकाज करा. पुढे सुद्धा एकत्र राहून चांगलं कामकाज करू. मगाशी जे अण्णा असतील किंवा अगदी सुनील तात्या, आपले समृद्धी वगैरे सगळेच बोलले की हे काय एका निवडणुकीपुरतं नाही. आपण आता निवडणुका म्हटलं की प्रत्येक जण इच्छुक असतो. जेवढ्या निवडणुका छोट्या पातळीवर येत जातात तेवढी इच्छुकांची संख्या जास्त असती आणि आरक्षणामुळं थोडंफार प्रत्येकाला वाटत असतं की बाबा आत्ताच माझी संधी आहे, परत आरक्षण बदलल काय होईल सांगता येत नाही, वस्तुस्थिती आहे. म्हणून नक्कीच उभं राहण्याबद्दल त्याच्याबद्दल चढाओढ असती, पण त्याच्यातनं पण योग्य मार्ग काढून आपण पुढं वाटचाल करू. आज पक्ष म्हणून पक्षाच्या माध्यमातून, भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून सगळ्यांना जे हे ज्या ज्या पदाला जे योग्य आहेत आणि जे त्या ठिकाणी चांगलं काम करू शकतात, समाज हिताचं काम करू शकतात, त्यांना भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून आम्ही सर्वजण मिळून साथ देऊ. मी असेल, udayanraje असतील, धैर्यशील दादा असतील, मनोज दादा असतील.
आज सुद्धा शिवेंद्र बाबांना अतिशय ताकदीनं या ठिकाणी या विभागातूनच नव्हे तर संपूर्ण सातारा तालुक्यामध्ये चांगल्या पद्धतीने सहकार्य करताना आपल्याला पाहायला मिळते. आज आपण बघतोय देशातला एक नंबरचा पक्ष भारतीय जनता पार्टी आणि त्या पार्टीमध्ये आज दोन्ही महाराज आहेत. त्यामुळं आज पार्टी तर अतिशय चांगल्या पद्धतीने आपल्या बरोबर आहे, आज जनता आपल्या बरोबर आहे, मग मतं 100% मिळणार आणि मतं चांगल्या पद्धतीने मिळली तर या ठिकाणी उदयन महाराज फार मोठ्या मताधिक्याने या ठिकाणी खासदार होऊन आपल्याला निवडून आलेले पाहायला मिळतील. खरं तर आजचा हा क्षण अतिशय या वर्णे नागठाणेच नव्हे तर संपूर्ण सातारा तालुका नव्हे तर सातारा जिल्ह्यासाठी एक अतिशय ऐतिहासिक अशा पद्धतीचा हा क्षण आहे. आज खऱ्या अर्थानं उदयन महाराज असतील, शिवेंद्र महाराज असतील, दोघंही अतिशय एक दिलाने या ठिकाणी एकत्र येऊन तिथून पुढच्या काळामध्ये जिल्ह्याचंच नव्हे तर राज्याचं नेतृत्व, देशाचं नेतृत्व सुद्धा या मंडळींनी करण्यासाठी आज सज्ज झालेलं आहे. आणि या ठिकाणी आपण कार्यकर्त्यांनी सुद्धा मनात कोणताही किंतु परंतु ठेवण्याची काही गरज नाही. कारण मला आठवतं एक महिन्यापूर्वी बाबा महाराजांनी मी दोघं जण आम्ही बसलो होतो, त्यावेळेची काय परिस्थिती आहे, त्या परिस्थितीमध्ये आपल्याला पुढे कशा पद्धतीने जाता येईल या भूमिकेवर त्या ठिकाणी चर्चा झाली. बाबांनी त्या दिवशी सांगितलं की आपल्याला हा मतदारसंघ लोकसभेला भारतीय जनता पार्टीलाच मिळाला पाहिजे आणि या ठिकाणी आपल्याला उदयन महाराजांनाच या ठिकाणी इथून खासदार करणं हे अतिशय गरज, काळाची काय सगळ्याच गोष्टीची गरज आहे. आणि खरं तर त्या दिशेनं या ठिकाणी ताकदीनं पावलं पडत गेली. भारतीय जनता पार्टीचं या ठिकाणी उमेदवारी महाराजांना डिक्लेअर झाली. आज इलेक्शनला तर जवळपास 10-11 दिवसच फक्त उरले. रोज कार्यक्रम चालू आहेत. महाराजांनी तसं बऱ्यापैकी एक महिना झालं चांगल्या पद्धतीनं संपूर्ण जिल्ह्यामध्ये वातावरण त्या मतदारसंघामध्ये ढवळून काढलं. आज बाबा महाराजांनी सुद्धा संपूर्ण ज्या ठिकाणी काय अडचण असेल त्या ठिकाणी ताकदीनं उतरून त्या ठिकाणचा गॅप भरण्यासाठी 100% प्रयत्न करतायत. आज खरं तर सर्वच मंडळी या ठिकाणी आहेत जे भारतीय जनता पार्टीला मानतात, या दोन्ही महाराजांना मानतात, हे सर्व कार्यकर्ते एकदा एका व्यासपीठावर येणं ही फार गरजेचा विषय होता. कारण बऱ्याच वेळा बोललं जायचं हे काय करणार ते काय करणार, तर या ठिकाणी आज समोरच सगळं आहे. मगाशी अण्णांनी सांगितलं जे बोलणार तेच करणार, त्यामुळं बाकीचा तर विषयच या ठिकाणी राहिला नाही.
मी सकाळी आज थोडस कार्यक्रमातनं वेळ मिळाला, बरोबर मी सकाळी 7 वाजता रामकृष्ण नगरला होतो बाबा, आणि तिथून बऱ्यापैकी या 7, 8, 9 गावामध्ये गेलो. त्या ठिकाणी गेल्यानंतर लोक आपली वाट बघतायत की त्या ठिकाणी आम्हाला 100% ताकदीनं यावेळेला महाराजांचं काम करायचं आहे. बाबांच्याकडून सुद्धा त्या पद्धतीनं ताकदीनं आम्हाला सांगण्यात आलेलं आहे आणि आम्हाला प्रत्येक गाव 95% पुढे कसं नेता येईल या दृष्टिकोनातून या ठिकाणी ताकदीने ही मंडळी फक्त थोडस तिथं आज बाबा असतील, महाराज असतील, आपण सर्वांनी जाऊन त्या ठिकाणी बसणं गरजेचं आहे, सर्वांनी एकत्र आणणं गरजेचं आहे. आणि त्या माध्यमातून फार मोठ्या मताधिक्य या ठिकाणी या सातारा संपूर्ण तालुक्यामध्ये, मग जो काही कोरेगाव विधानसभेचा भाग असेल, काही कराड उत्तरचा भाग असेल, त्याच पद्धतीने सातारा जावळीचा भाग असेल, यामध्ये 100% यावेळेला इतिहास होईल. जसं माढ्याचा इतिहास त्या ठिकाणी माळशिरस मतदारसंघ एकटा बदलतो, त्या पद्धतीनं या ठिकाणी संपूर्ण जिल्ह्यामध्ये तर मतदान मिळणारच आहे, पण या ठिकाणी सातारा तालुक्यामध्ये फार मोठ्या मताधिक्य या ठिकाणी आपल्याला मिळू शकतं. आणि त्यासाठी आपण सर्वच कार्यकर्त्यांनी या ठिकाणी तन मन धन अर्पण करून येणारे 10 दिवस या ठिकाणी महाराजांसाठी, शिवेंद्र बाबांसाठी आणि पार्टीसाठी आपल्याला इथं देणं गरजेचं आहे. आज आपण बघतोय ही काही गल्लीतली निवडणूक नाही, आज देशाचं भवितव्य ठरवणारी ही लोकसभेची निवडणूक आहे. आज मोदीजींच्या सारखा एक अतिशय जागतिक लेवलचा नेता या ठिकाणी तिसऱ्यांदा पंतप्रधान होणार आहे. आणि तिसऱ्यांदा पंतप्रधान झाल्यानंतर या ठिकाणी खऱ्या अर्थाने जे काय 2047 ला मोदींनी स्वप्न बघितलंय की भारत देश हा एक विकसित राष्ट्र म्हणून या ठिकाणी जगामध्ये उदयाला आलं पाहिजे, आणि त्या दृष्टिकोनातून ह्या 5 वर्षामध्ये त्या विकसित भारताचा पाया या ठिकाणी या 5 वर्षामध्ये रचला जाणार आहे. त्यामुळं आज आपण बघतोय कुठंतरी काहीतरी आरोप केले जातात, काहीतरी सांगितलं जातं, लोकांना काहीतरी बोलवलं जातं, काहीतरी नरेटिव्ह पसरवली जातात, परंतु या ठिकाणी या राजघराण्याला आपण पहिल्या दिवसापासून या ठिकाणी जन्माला आल्यापासून ओळखत असतोय. या ठिकाणी जर आपण बघितलं तर समोरचे उमेदवार सुद्धा काय अगदी काय फार दुसऱ्या तांदळासारखे नाही. त्यामुळं असं काय करण्यासारखं नाही की बाबा इकडच्यापेक्षा तिकडं गेलं तर बरं आहे, तर हे आपलं फार मोठी चूक होऊ शकते आणि तसं तर वातावरण या ठिकाणी अजिबातच नाही.
या व्यासपीठावरती उपस्थित असलेले आमचे बंधुराज आणि सातारा जावळी मतदारसंघाचे आमदार शिवेंद्रराजे, त्याचबरोबर या ठिकाणी उपस्थित असलेले हेमंत तात्या दादा कदम, गणेशदादा घोरपडे, बाबासाहेब अप्पा, यशवंतराव साळुंके, नारायण आबा, उदय आबा, हरिभाऊ साळुंके, रघुनाथराव अप्पा, महादेवराव गुरव, संजय हे माझ्या भाषणाच्या अगोदर का बोलले? सर्वप्रथम या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांना.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच Satara news ला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.